हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पापडी, एकदम सोपा आणि बघा आता आपण वाजवून बघितली तर तो तुटताना तर बघा किती इझिली तुटते, पण कुरकुरीत अशी ख आणि एकदम खुसखुशीत अशी पापडी तयार होते. जी आपण पापडी चाट म्हणजे असते ना तशी ही पापडी तयार होते. खूप म्हणजे खूप छान टेस्ट आहे ह्याची. एकदम सिंपल साधी रेसिपी आहे जी मी आता तुमच्यासोबत शेअर करते. तर एकदम आता हे याच्यासाठी आपल्याला काहीच नाही लागत, फक्त एक दोन तीनच गोष्टी लागतात. तर सगळ्यात पहिला आधी आपण ना पीठ मळून घेऊयात. त्याच्यासाठी मी ना एक वाटी मैदा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा, मोठा चमचा आहे बरं का, तो एक मोठा चमचा भरून ओवा घेतला आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि एक चमचा होईल एवढं तेल आपण टाकणार आहे. तर तेल कसं टाकणार आहे आपण, गरम वगैरे काय नाही, आपल्याला नॉर्मल जसं ते जे तेल आहे ना तेच ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता ह्याच्यात तेल टाकून घेऊयात. दुसरं आपण ह्याच्यात काहीच नाही टाकणार आहे, फक्त एवढ्याच ह्याच्यातून आपण ही पापडी तयार करणार आहे. अशी खुसखुशीत मस्त अशी स्नॅकला होते. आणि जर आपल्याला पापडी चाट वगैरे पाहिजे असेल तर आपण पापडी चाट पण ह्याची बनवू शकतो. एकदम सोपी रेसिपी आहे. आता हे मी पहिला का नाही सगळं जे आपण तेल घेतलं होतं ना ते तेल सगळ्या पूर्ण पिठाला लागेल असं, पूर्ण पीठ आणि म्हणजे पिठाला पूर्ण तेल लागेल असं मिक्स करून घेतले. आणि आता ह्याच्यामध्ये ना आपण नॉर्मलच पाणी आहे ते पाणी हळूहळू टाकत, आपल्याला अजिबात पातळ कणिक करायची नाही आहे. आपल्याला ही कणिक ना अशी घट्टच ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला तेल पण जास्त नाही का लावायला लागणार आणि पीठ पण जास्त नाही लावायचं, असंच डायरेक्ट आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण ही कणिक पातळ अजिबात नाही करणार आहे. त्यामुळे हळूहळू पाणी घालत घालत आपण ही कणिक हलक्या हातानं मळून घ्यायची. आता हे आपण ही पहिला कणिक हळूहळू पाणी घालत घालत मळून घ्यायची. आता बरं ही कणिक मळून झाल्यानंतर ना आपण आपण ह्याची लगेच पापडी नाही बनवणार. ही कणिक मळून घ्यायची पूर्ण आणि ह्याला झाकून ठेवायचं. एक कमीत कमी एक तासभर तरी आपण ह्याला झाकून ठेवणार. आता ही कणिक झाली म्हणून आता ह्याला झाकून ठेवली होती मी मी एक ते दीड तास झाकून ठेवली होती. झाकून ठेवल्यानंतर ना परत जेव्हा आपण घेणार ना त्यावेळेस ह्याला असं परत एकदा असून थोडंसं मळून घ्यायचं. आता ह्या हे बघा तुम्ही, आता मी त्या एक वाटी पिठाचे असे ना छोटे छोटे तीन गोळे बनवलेत. आता ना ही पापडीची जी म्हणजे आपण लाटून घेणार आहे ना ते एकदम पातळ लाटून घ्यायचं आपल्याला, पूर्ण पातळ. आता बघा हे मस्तपैकी लाटून घेऊयात. आता हे पूर्ण पोळपाट भरून आपलं होईल.
मग आता ह्याच्यानंतर ना ना आपल्याला म्हणजे असं पापडीसारखं गोल आकार पाहिजे म्हणून ना आपण कशाच्या तरी सहाय्यानं नाही का हे आधी पूर्ण लाटून घ्यायचं आणि मग ते तसे असे छाप मारून घेतात ना तसं आपण करून घ्यायचं ह्याचं. मग जर आपल्याकडं वाटी, ग्लास किंवा काही पण जे असेल ना त्याच्यानं आपण ह्याला गोल गोल असे हे करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे त्याचे. आता हे माझं लाटून झालेत. आता आपण ह्याचे हे करून घेऊयात. आता माझ्याकडे हा पेला होता, ह्या पेल्यानं ना मी सगळं गोल पूर्ण पूर्ण गोल गोल असे पापडीच्या आकाराचे ह्याचे हे करून घेतलेत तुकडे. आता हे गोल करून घेतलेत. आता हे गो का हे आपण काढून घेऊयात एकामध्ये, पण त्याच्या आधी बघा हे एक ट्रिक आहे. आता जर आपण अशी डायरेक्ट फ्राय केले असते ना तर ह्याची पुरीसारखे हे तळून निघतात. त्यामुळं काय करायचं आपल्याला ह्याला ना हे एकतर आता हे माझ्याकडं होतं म्हणून मी ह्याच्यानं असे छोटे छोटे छिद्र पाडून घेतले त्याला, जेणेकरून हे फुगत नाही मग आणि पापडी होती अशी तयार. जर आता आपला तुमच्याकडं जर वडा खायचा किंवा इडली खायचा जो चमचा असतो ना त्या चमच्याने पण आपण ह्याला छिद्र पाडू शकतो. तसे छोटे छोटे छिद्र करून घ्यायचे जेणेकरून ती फुगत नाही. आणि ह्याच्यात आता ही दुसरी लाटी घेतली आहे मी. आता ह्याचंही तसंच करून घ्यायचं आपल्याला, लाटून घ्यायचे आहेत, परत त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. ह्यालाही तसंच करून घेतलं मी. आता हे सगळं काढून घेतलं एका प्लेटमध्ये. हे बघा हे आता एक वाटीपासून एवढ्या पापड्या तयार होतात. आता मी तेल गरम करायला ठेवले, आता तळून घ्यायचे. हे बघा आता ना ह्याच्यासाठी ना आपल्याला एक म्हणजे मेन पॉईंट आहे तो म्हणजे ना आपल्याला गॅस अजिबात मोठा नाही ठेवायचा आहे. एकदम स्टार्टिंगला तुम्ही मीडियम फ्लेममध्ये ठेवू शकता आणि नंतर ना आपल्याला लोच करायचा आहे. कारण काय होतं जर आपण जर एकदम लो फ्लेममध्ये ठेवला तर ठीक आहे, कारण काय त्याचा काय प्रॉब्लेम नाही. पण जर आपण मोठा ठेवला ना तर वरून तर कलर येतो, पापडी तर तळून होते, पण आतून जशी पाहिजे तशी खुसखुशीत होत नाही. त्यामुळे ह्याला सगळ्यात जास्त वेळ आपल्याला तळण्यासाठीच लागणार आहे. त्यामुळं काय करायचं, गॅस हा एकतर नॉर्मल फ्लेममध्ये किंवा लो फ्लेममध्ये ठेवला तरी चालेल, जेणेकरून ही पापडी ना जशी वरून कलर आहे तशी आतून पण तळली गेली पाहिजे. जर प्रॉपर तळली गेली ना तर मग अशी कुरकुरीत अशी खुसखुशीत होते. जर वरूनच फक्त कलर आला तर उपयोग नाही. आता ही आपली पापडी तयार आहे. कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.